नमो
नमो नमः. अद्य वयं महाराष्ट्रराज्यस्य पुरस्कार महोत्सवे उपस्थिताः. खूपच छान वाटतंय. आमची लेखिका आहे सायली, तिला लेखनाचं बक्षीस मिळालेलं आहे. आणि सायली, काय वाटतंय, कसं वाटतंय, संस्कृतसाठी तुला लेखनाचं बक्षीस मिळालंय?
खरंच म्हणजे हे तर खूप अभिमानाचीच गोष्ट आहे. पण ह्या स्पर्धेमध्ये जेवढी काही संस्कृत नाटकं सादर झाली त्याच्याबद्दल एक विशेष वाटतं की प्रत्येक नाटकामध्ये एक वेगळी संकल्पना, वेगळा विषय मांडला गेला आहे आणि ह्यावरून संस्कृत भाषेला जे चिरनवीना हे बिरुद आहे ते खऱ्या अर्थी कसं समर्पक ठरतं हे लक्षात येतं ह्या स्पर्धेवरून.
आमचं नाटक होतं कथा ते कल्याणी. हे संस्कृत नाटक होतं जे गंगेवरती होतं. ह्याच्यासाठी आम्ही रामायण, महाभारत, पुराणांमधल्या गंगेच्या कथा एकत्र केलेल्या आणि त्याच्यावरती एक वेगळं तिची एक वेगळीच बाजू मांडण्याचा त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न केला होता संस्कृतमधून. ह्याच्यात हां,
या नाटकाची संकल्पना ही ईशानची आहे, Ishan Godse, आणि दिग्दर्शनही त्याचंच होतं.
आणि लेखन Sayli Deshpande केलेलं. सो असं छान आमचं नाटक झालेलं आणि आज खरंच खूप आनंद होतोय की आम्हाला बक्षीस मिळतंय. स्पर्धेचा अनुभव खूपच छान होता. म्हणजे की लोकांना आधी तर खूप अप्रूप वाटतं की संस्कृतमध्ये स्पर्धा होती नाटकांची आणि यावर्षी जवळपास 17 ते 18 नाटकं होती आणि खूप कॉम्पिटिशन, म्हणजे संस्कृतमध्येही आता कॉम्पिटिशन वाढायला लागली आहे नाटकांची आणि ते खूपच छान वाटतं ॲक्च्युली की संस्कृत नाटकांमध्ये पण कॉम्पिटिशन आहे आणि खूप छान आहे. ऑडियन्सला तर मी सांगेन खरंच येऊन बघा, तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही कुठल्या एका वेगळ्या भाषेतलं नाटक पाहताय. मराठी लोकांना तर तशी बऱ्यापैकी सगळी जाण आहेच आपल्या संस्कृतची, त्यामुळे बघताना खूप छान वाटतं. ओळखीचीच भाषा आहे पण एका वेगळ्याच भाषेमध्ये एक वेगळंच विश्व आहे, ते बघताना खूपच छान वाटतं.